त्याच्यात मला आमंत्रण आलं आहे, त्याबद्दल मी धर्मेंद्र प्रधानजी यांचे मनपूर्वक आभार मानते. त्याला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, खासदार, राज्यसभा, विधान परिषद या सगळ्यांना आमंत्रण दिलं जातं, असा एक प्रोटोकॉलचा जी आर हा महाराष्ट्र सरकारनेच काढलेला आहे. आमंत्रण आज आलं आहे आणि त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव नाही आणि महाराष्ट्र सरकारचा जो कार्यक्रम आहे त्याच्यातही प्रोटोकॉलप्रमाणे, आणि हे म्हणजे मी जी आरप्रमाणे सांगते दोन हजार पंधरात, आणि हा माझ्यासाठीच नाही, हा कुणीही लोक म्हणजे सत्तेत आज ते आहेत, आधी आम्ही होतो, उद्या आम्ही येऊ, पण जो प्रोटोकॉल साधारण पाळला जातो, जे मी खरं तर मला आत्ताच पत्रिका माझ्या पुण्याच्या ऑफिसमध्ये आली आहे, जी मला व्हॉट्सॲपवर माझ्या टीमनी आणि ऑफिसनी पाठवलेली आहे. त्याच्यात मला आमंत्रण आलं आहे, त्याबद्दल मी धर्मेंद्र प्रधानजी यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं आहे. गंमत एकाच गोष्टीची वाटली की वंदनाताई चव्हाण ज्या राज्यसभाच्या मेंबर आहेत त्यांचं नाव पत्रिकेत आहे, पण आदरणीय पवार साहेबांचं नाव त्या पत्रिकेत नाही आहे.
कसं बघताय याकडे?
मी बघत नाही याच्याकडे खरं तर, पण मी लोकांची प्रतिनिधी आहे आणि साधारणपणे दोन हजार पंधराचा जो जी आर आहे त्याच्याप्रमाणे केंद्र सरकार किंवा राज्याचा जर निधी असेल, म्हणजे प्रायव्हेट नाही, म्हणजे सरकारी कुठलाही राज्याचा किंवा केंद्राचा निधी असला तर त्याला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, खासदार, राज्यसभा, विधान परिषद या सगळ्यांना आमंत्रण दिलं जातं, असा एक प्रोटोकॉलचा जी आर हा महाराष्ट्र सरकारनेच काढलेला आहे. आणि अनेक वेळा कधी कधी असं होतं की इन्व्हिटेशन येतं किंवा लास्ट मिनिट येतं किंवा हे, पण साधारणपणे आम्हाला यंत्रणा किंवा सरकार हे इंटिमेट करतं किंवा आम्हाला फोन तर येतो किंवा कळवलं जातं की असा कार्यक्रम आहे. आणि खरं तर हा सगळा कार्यक्रम हा अतिशय ज्या जबाबदारीने तुम्ही सगळे रिपोर्टिंग करता, खरं तुमचेच मी आभार मानले पाहिजे की हा सगळा जो बारामतीचा कार्यक्रम आहे आम्हाला एक आठवड्यापूर्वी हा माध्यमातून कळला, वर्तमानपत्र आणि सगळ्या चॅनल्सवरून. आमंत्रण आज आलं आहे आणि त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव नाही आणि महाराष्ट्र सरकारचा जो कार्यक्रम आहे त्याच्यातही प्रोटोकॉलप्रमाणे, आणि हे म्हणजे मी जी आरप्रमाणे सांगते दोन हजार पंधरात, आणि हा माझ्यासाठीच नाही, हा कुणीही लोक म्हणजे सत्तेत आज ते आहेत, आधी आम्ही होतो, उद्या आम्ही येऊ, पण जो प्रोटोकॉल साधारण पाळला जातो, जे मी म्हणजे मी गडकरी साहेब म्हणून कौतुक करत नाही, पण गडकरी साहेब इतके पर्टिक्युलर आहेत, अश्विनी वैष्णवजी इतके पर्टिक्युलर आहेत, म्हणजे रेल्वे मंत्रालय असेल किंवा रोड ट्रान्सपोर्ट असेल, असे अनेक कार्यक्रम होत असतात, आम्हाला खूप आधी कळवलं जातं की हा हा कार्यक्रम आहे. आता धर्मेंद्र प्रधानजींचे पण मी आभार मानते की त्यांनी उशिरा का होईना पण आम्हाला इन्व्हिटेशन पाठवले, पण महाराष्ट्र सरकारचे जे कार्यक्रम आहेत त्याचं आम्हाला काही इंटिमेशन आठव नाही आहे. आणि मला म्हणजे जी आरप्रमाणे स्थानिक राज्यसभा आणि लोकसभेच्या खासदारांना बोलवलं जातं असं जी आर म्हणतो. आता तो फॉलो होईल का नाही किंवा काय होईल त्याचं मी नाही सांगू शकत.
अ, तुम्ही जाणार आहात कार्यक्रमाला?
हो, अर्थातच मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांची मी प्रतिनिधी आहे आणि ते काय फक्त म्हणजे एका संघटनेने नाही, हा सरकारचा कार्यक्रम आहे आणि हे ते देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्याच्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्याचे तो काय एका कुठल्या संघटनेचा किंवा त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम नाही आहे, हा भारत सरकारचा कार्यक्रम आहे. तर अर्थातच आम्ही जाणार, मी तर नक्कीच जाणार. आणि पवार साहेबांना आमंत्रण आलेलं नाही आहे. आणि गंमत एकाच गोष्टीची वाटते की मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की एवढा मोठा रोजगार मेळावा होतोय तो ज्या संस्था आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केली आणि ज्याचे आजही ते चेअरमन आहेत तिथे होतोय, ह्याचं खूप मनापासून आनंद आणि समाधान आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.